महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून आज लेण्याद्री अतुलजी असतील, त्याचबरोबर आमची महिला आघाडी असेल, या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून संतोष नाना पवार साहेब, सगळेच गांधीजी, आपण सगळे या गावच्या माजी सरपंच आजी, त्याचप्रमाणे सुनीताताई बोराडे सुद्धा आज या ठिकाणी आलेले आहेत, आमचे भगवानराव आहेत, दत्ताजी आहेत, सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत आमच्या नगरसेविकाताई आणि सगळे चतुर्थाई सगळेच आहेत. सगळ्यांची नावं घेतली तर बोलण्याची दोन मिनिटं, कारण पुढील गाव वाट पाहतंय, नऊचा दौरा आपण आपल्याला दिला होता, जादा बोलणार नाही. त्याच्या हितासाठी उतरली पाहिजे. जसं जिजाऊने या ठिकाणी या तालुक्याची निवड केली, स्वराज्याचं तोरण बांधणारा शिवबा कसा असावा आणि मावळे कसे गोळा करावे, अठरा पकड जातींना बरोबर घेऊन ज्यांनी या ठिकाणी स्वराज्याचं तोरण बांधणारा सुपुत्र आपल्याला दिला, ती जिजाऊ बना. ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाची दारा कवाडं उघडी केली, स्वतः त्रास सोसला आणि आपल्याला या ठिकाणी हा माईक आपल्या हातात त्यांच्यामुळे आला. त्यांनी आपल्याला शिक्षणाची कवाडे उघडून उद्याची माझी माता कशी असावी हे त्यांनी शिकवलं. आणि जर हाच वसा आणि पुढे वारसा चालावा असं वाटत असेल तर एकमेव शिवाजीदादा आढळराव पाटील हेच असे उमेदवार आहेत की ज्यांना जाण आणि भान आहे. त्यांचं कर्तृत्व आपण पाहिलेलं आहे, त्यांचं काम आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी प्रत्येकाने सांगितलं म्हणजे प्रत्येकाला ठाऊक आहे, गल्लीतलं काम करणारा खासदार नसतो, तो दिल्लीत गरजणारा असतो. बाबा रे, तू दिल्लीतच गरज, आम्हाला इथे तुझी गरज
नाही. सर्वसामान्य जनतेला पाहिजे तो पाण्याचा प्रश्न सोडवणारा, तो लाईटीचा प्रश्न सोडवणारा, गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवणारा, आरोग्याची समस्या आली तर धावून जाणारा, पोलीस स्टेशनची समस्या आली तर धावून जाणारा, तहसीलची समस्या आली तर धावून जाणारा, भूमी अभिलेखची समस्या आली आली तर धावून जाणारा, स्वतःच्या छाताडावर वार झेलणारा आणि माझ्या शेतकऱ्यांचं संरक्षण करणारा असा जर कोणी खासदार असेल आणि तो खासदार म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. महिलांनो पेटून उठा, आजपासून तुमची सुरुवात झाली. काल फॉर्म भरलाय, आज दादा पहिली सुरुवात तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. या ठिकाणी विघ्नहर्त्याचा आशीर्वाद घेतला, लेण्याद्रीचा घेतलाय, शिवछत्रपतीच्या भूमीत आले, शिवछत्रपतीच्या मावळ्यांनो जागे व्हा. या ठिकाणी असणाऱ्या तरुणाईने, ज्येष्ठांनी आणि महिलांनी पेटून उठलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे, पठ्ठ्या तू जरी या तालुक्यातला असला तर पोरग बाप ठरवतो सुनबाई आणि बाप लेकाला कोणाच्या हातात किल्ल्या द्यायच्या, चार लाख असतील पाच असतील, पण कर्तबगार बघून त्या कर्तबगाराच्या हातात सांगतो, बाळा तुला कमी पडलं तर चालन, हे कुटुंब तुला सांभाळायचं आहे. आणि ती भूमिका आज तुम्हा सगळ्यांना घ्यायची आहे. सासूबाई म्हणते माझ्या येणाऱ्या लेकी असतील, जावई असतील, बाहेरचे सगळे सोयरे पाहुणे असतील, पण सुनबाई तीन सुना चार सुना आहेत, पण कर्तबगार सून कोण आहे जी स्वतःला नाही राहिलं तर बघत नाही, पण पहिलं येणाऱ्यांचं पुरं करते. असं जर कर्तबगार नेतृत्व आपल्याला पाहिजे असेल तर ते नेतृत्व म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि म्हणून या देशाच्या पंतप्रधानांनी अनेक संकट जगामध्ये ज्यांचा आज बोलबाला आहे असा पंतप्रधान पंच्याहत्तर वर्ष तुम्ही पाहिली, पंच्याहत्तर वर्षातला यांचा साठ वर्षाचा कारभार पाहिला, साठ वर्ष तुम्हाला दिली, तुम्ही काय दिवे लावले. आज तुम्ही पाहताय जगाच्या पटलावर आज अमेरिका सुद्धा घाबरते. कुठल्याही कुठल्याही देशाचं भांडण असेल, कुठल्याही देशाचा प्रश्न असेल तर म्हणते मोदी को बोलो, अरे मोदी हे तो सब मुमकिन है. आणि म्हणून मोदीजींचे हात बळकट कोण करणार आहे, कोण करणार आहे, कोणाला निवडून दिलं पाहिजे? जोरात बोला, कोणाला निवडून दिलं पाहिजे? आवाज जोराचा पाहिजे महिलांचा. कोणाला निवडून द्यायचंय? आढळराव पाटलांना निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून येणारी तेरा तारीख आणि ज्याने आपली लेकरं बाहेर शिकायला गेलेली अडीच ते तीन हजार लेकरं करोनाच्या काळात इथे आणली, आपल्या कुटुंबातल्या मुंबई असेल, देशात असेल, कुठेही असेल, आपल्या सगळ्यांना जीवनदान देण्याचं काम तुम्हा सगळ्यांनी लस घेतली का नाही घेतली? घेतली ना? मग ती लस देऊन आपलं कुटुंब वाचवण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी पाच वर्ष अजून देण्याचं काम केलं, प्रत्येक त्यालाही जगण्याचा अधिकार आहे हे सांगणारा विमा उतरवण्याचं काम देखील केलं. पाच लाखापर्यंत तुझं झालं तरी तो माणूस जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, त्या कुटुंबातला प्रमुख जगला पाहिजे. माझी शेतकरी महिला स्वतःची काळजी घेत नाही, ही भूमिका घेऊन मुलगा शिकला पाहिजे. शिक्षणाची दारं उघडी केली, शिक्षणासाठी अनेक आणि रेल्वे जेवढ्या सुरू केल्या, आपली लेकरं बाहेर आहेत.